एकदम सोप्या आणि नवीन पद्धतीने metheche ladu आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मेथी दुधात किंवा तुपात भिजवण्याची अजिबात गरज पडत नाही, तरीही हे लाडू अजिबात कडू होणार नाहीत. लाडू बनवण्यासाठी एक कप तूप घेतलंय
आणि त्याच कपाने बाकीची सर्व मापं मोजून घेतलीत. तर एक कप ड्रायफ्रूट घेतले, एक कप खारीक पावडर घेतली, एक कप किसलेलं खोबरं घेतलंय आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलंय.
त्यानंतर त्याच सेम कपाने मोजून दोन कप गूळ घेतलाय, अर्धा चमचा सुंठ पावडर घेतली आहे, अर्ध जायफळ घेतलंय. मी येथे शंभर ग्रॅम मापाच्या प्रमाणामध्ये खाण्याचा डिंक, खसखस आणि मेथी घेतलेली आहे. येथे लाडू बनवण्यासाठी जो गूळ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याचं माप घेताना थोडंसं दाबून भरलेलं होतं, पण बाकी सर्व साहित्य हलक्या हाताने कपामध्ये मोजून घेतले. त्यानंतर सुरुवातीला ड्रायफ्रूट भाजून घेऊया. तर कढाईमध्ये सर्व ड्रायफ्रूट घालून कमी गॅसवर भाजून घ्यायचे. मी येथे ड्रायफ्रूट घेताना काजू, बदाम, भोपळ्याच्या बिया, थोडेसे पिस्ता, सूर्यफुलाच्या बिया, थोडंसं जवस सर्व काही घेतलंय. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट कमी जास्त घेऊन कमी गॅसवर भाजून घ्यायचे किंवा वेगवेगळे भाजले तरीही चालेल. त्यानंतर ते थंड होण्यासाठी साईडला काढून घेतले. ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर त्याच कढाईमध्ये एक कप खोबरं घेतलंय. कमी गॅस ठेवून खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो. हलकासा कलर चेंज झाला की खोबरं साईडला थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. खोबरे भाजून झाल्यानंतर त्याच कढाईमध्ये शंभर ग्रॅम खसखस घेतली आहे. एकदम मंद आचेवर एक मिनिटभर हलवत हलवत खसखस भाजून घ्यायची. येथे खसखस घेताना थोडीशी जास्त प्रमाणात घेतली, यापेक्षा कमी वापरली तरीही चालतं. घेतलेली खसखस थोडीशी कडकसर झाली की त्याच कढाईमध्ये खसखससोबत एक कप खारीक पावडर घालून तीही एक मिनिटभर भाजून घ्यायची. येथे मी घरी बनवलेली खारीक पावडर वापरलेली आहे. मार्केटमध्येही खारीक पावडरचे पॅकेट भेटतात, ते वापरले तरीही चालतं. लाडूसाठी घेतलेलं सर्व साहित्य भाजून वापरलं की लाडूची टेस्टही वाढते आणि लाडू जास्त काळही टिकतात. तर येथे खसखस आणि खारीक पावडर भाजून झाल्यानंतर ती थंड होण्यासाठी साईडला ताटात काढून ठेवली. त्याच कढाईमध्ये दोन चमचे तूप घालून कमी गॅस ठेवून डिंक तळून घ्यायचा आहे. तर शक्यतो डिंक घेताना थोडासा छोट्या साईजचाच घ्यावा, म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो. कमी गॅस ठेवून व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा. येथे जर डिंक व्यवस्थित तळला नाही तर खाताना दाताखाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे कमी गॅस ठेवून डिंक फुलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा.
येथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला होता आणि तो व्यवस्थित तळला जावा यासाठी थोडा थोडा करून डिंक तळून घेते. तर सुरुवातीला तळलेला डिंक ताटात काढून घेतला आणि परत त्यामध्ये थोडंसं तूप घालून डिंक तळून घ्यायचा. तर तूप घालत घालत आपल्याला व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा आहे. याप्रमाणे सर्व डिंक मी कमी गॅस ठेवून तळून घेतलाय आणि तो साईडला थंड होण्यासाठी काढून ठेवलाय. त्यानंतर त्याच कढाईमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेऊन ते कमी गॅसवर भाजून घेतलंय. सुरुवातीला पीठ तूप न घालता कमी गॅसवर तसंच भाजून घेतलं. पिठामधून हलकासा भाजल्याचा वास यायला लागला की त्यानंतर त्यामध्ये तूप घालून पीठ भाजून घ्यायचंय. तर येथे एक चमचा तूप काढून घेतलं आणि उरलेलं सर्व तूप पिठामध्ये घालून कमी गॅस ठेवून पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. येथे कढईत घातलेल्या पिठाचं माप घेताना एक कप दाबून घेतलेलं होतं, त्यामुळे बाइंडिंग आपल्या लाडवाला येते आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. तर जेवढे जास्त व्यवस्थित पीठ भाजून घेऊ तेवढे लाडू खमंग होतील आणि लाडूचा पिठाचा वासही येणार नाही. पीठ तुपामध्ये भाजत असताना सुरुवातीला सर्व तूप पिठामध्ये शोषून घेतलं जातं आणि पुढे परत भाजत गेलं की त्यानंतर हळूहळू तूप पीठ सोडायला लागतं, तेव्हा आपलं पीठ भाजून तयार झालेलं आहे असं समजायचं आणि पीठ साईडला थंड होण्यासाठी काढून घ्यायचं. लाडू बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर सुरुवातीला डिंक मिक्सरला फिरवून घेऊया. डिंक हा तळलेला असतो, त्यामुळे मिक्सरमध्ये काढल्यानंतर त्याची पेस्ट तयार होते. त्यामुळे शक्यतो एका वाटीच्या साहाय्याने डिंक कुस्करून घ्या आणि तोच लाडवामध्ये घाला, म्हणजे दिसण्यासाठी आपले लाडू आकर्षक दिसतील. तर येथे डिंक मिक्सरमधून काढलेला मी लाडवाच्या मिश्रणात घातलाय. त्यानंतर भाजलेले सर्व ड्रायफ्रूट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि ते जाडसर असे मिक्सरला फिरून घेतलेत आणि त्यानंतर ते लाडूच्या साहित्यात काढून घेतले. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शंभर ग्रॅम मेथी घातली आणि घेतलेले जायफळचे तुकडे घातलेत आणि हे एकदम पावडर होईपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचं, नाहीतर खाताना मेथी दाताखाली लागते. त्यानंतर कमी गॅस ठेवून येथे कढाईमध्ये गूळ घातलाय आणि तो गूळ आपल्याला पाणी न टाकता वितळून घ्यायचा आहे. कमी गॅस ठेवून गूळ वितळून घ्यायचा आहे. तर उरलेलं एक चमचा तूप येथे गुळाच्या पाकामध्ये घातलंय आणि त्यानंतर उरलेला गूळ वितळून घेते. गूळ हा हलकासा वितळला गेला की त्यानंतर त्यामध्ये मिक्सरमधून काढलेली मेथीची पावडर घालायची. येथे गूळ पूर्ण वितळलेला नाही, थोडासा गूळ अजून वितळण्याचा बाकी असतानाच मेथीची पावडर घालायची आणि ती गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
गूळ वितळत असताना त्याचबरोबर मेथीची पावडरही शिजली जाते आणि त्यामुळे मेथी ही व्यवस्थित गुळामध्ये मुरते आणि आपले लाडू अजिबात कडू होणार नाहीत. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर एक ते दोन मिनिटंच गूळ आणि मेथी एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यापेक्षा जास्त ठेवलं तर लाडू कडक होतील. त्यामुळे दोन मिनिटं झाले की लगेच गॅस बंद करून मेथी आणि गुळाचा पाक आपल्या लाडूच्या बाकीच्या साहित्यामध्ये काढून घ्यायचा. त्यामध्ये सुंठ पावडर घातली आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर येथे गुळाचा पाक जर थंड होत झाला तर लाडू वळले जात नाही, त्यामुळे वेळ न घालवता फटाफट मिक्स करून घ्यायचं. गुळाचा पाक यामध्ये घातल्यानंतर खूप कमी वेळामध्येच आपल्याला हे सर्व मिक्स करावं लागतं. त्यामुळे शक्यतो गुळाचा पाक यामध्ये घालण्या अगोदरच कोरडं साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे कमी वेळातच हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. त्यानंतर येथे थोडंसं थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने मी फटाफट सर्व मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्याचे लाडू वळून घ्यायचे. गरम असतानाच याचे लाडू वळले जातात, त्यामुळे थंड होण्या अगोदर कोणाची तरी मदत घेऊन हे सर्व लाडू वळून घ्यायचे. तर येथे मीडियम साईजचे लाडू वळून घेतलेले आहे. मिक्स केलेल्या लाडूच्या मिश्रणापैकी थोडंसं लाडूचं मिश्रण हातामध्ये घेऊन दाबत दाबत दोन्ही हाताने सर्व लाडू वळून घेतले. हे लाडू अजिबात कडू झालेले नाही, कारण आपण मेथी पावडर डायरेक्ट गुळामध्येच मिक्स केलेली होती. फक्त मेथी पावडर ही एकदम बारीक पिठासारखी झाली पाहिजे, नाहीतर खाताना ती दाताखाली लागते. त्यामुळे मेथी मिक्सरमधून काढताना एकदम बारीक पावडरसारखी काढून घ्यायची. तयार झालेत आपले खुसखुशीत असे metheche ladu. ही लाडू करण्याची नवीन पद्धत नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने लाडू बनवले तर अजिबात कडू होणार नाही. शिवाय कमी वेळेमध्ये झटपट लाडू बनवून तयार होतील आणि सर्वजण आवडीने खातील असे हे लाडू तयार झाले.